इथे ह्या जाळीमध्ये काहीतरी भूताचं होतं. हा? तर आपल्या लहानपणी तिथे भरपूर म्हणजे आपण सुद्धा जायला घाबरायचं. हा? तर तू म्हणजे तू थोड्याशा आठवणी सांगते का?
हा, म्हणजे मला आहे थोडीशी आठवण मला सांग.
हा, सांग.
ती जी झाड होती ती करवंदीची झाड जाळ होती करवंदीची.
हा, करवंद करवंद. हा हा
तर तिचा घेर एवढा होता ना, मला वाटतं एक वीस पंचवीस फुटाचा असा घेर होता.
हा हा
खूप घनदाट अशी जाळ होती, खूप म्हणजे जवळजवळ वीस एक फूट उंच होती आणि अशी एकदम गर्द असं होतं.
हा
दिवसाचं पण जाताना तिथे हा म्हणजे लहान मुलांना भीती वाटते.
हा ते लहानपणी ऐकलेलं म्हणून.
हा, आणि मोठी माणसं सुद्धा येता जाताना तिथे नमस्कार करून जायचे.
हा, बरोबर.
काही लोकांना तर अशा म्हणजे आम्हाला आई वडिलांनी सांगितलेलं आहे की ती ती जाळ कधी कधी अचानक हलते किंवा तिथे कसला तरी आवाज येतो, कधी कधी त्याच्यात दगडं पडतात, असा म्हणजे हा हलते.
हा, बरोबर. हा, हलते.
जुन्या लोकांचा अनुभव आहे. म्हणजे हे आम्ही ऐकलेल्या गोष्टी आहे, पण असं असं होतं काहीतरी.
हा,
पण आता ते सगळं कापून टाकलं.
पण ते समोर झोपाळा होता, तो हलताना ऐक ऐकायचे लोक म्हणे रात्रीचं वगैरे.
हम्म. हा, कधी कधी हा हा ते काही ते पूर्वी त्यांच्यासमोर काळोख्यांचं घर होतं आहे आता आता ते जुनं घर आहे आणि त्यांचा ते पडवीमध्ये झोपाळा होता.
हा हा हम्म. हा, झोपाळा.
तर ते काही लोक रस्त्यान जाता येताना त्यांना ते त्या जाळीसमोरच तिचा झोपाळा होता, तो हलताना असा दिसायचा.
हा, हम्म, बरोबर.
बघितलेला आहे असा काही लोकांनी ऑटोमॅटिक, म्हणजे कोणी न बसता कोणी न हलवताना हलताना दिसायचा.
हा, बरोबर.
ते असे पूर्वीचे लोक सांगायचे.
पूर्वीचे लोक सांगायचे.
न्यूज
तर अशाच म्हणजे ह्या गोष्टीच्या म्हणजे काही करमणूक आहे, काही सत्यस्थिती आहे, बरोबर ना?
आहे काही सत्य आहे,
तर ते आता ह्या तुम्हाला पटेल की नाही माहिती आहे मुलांना, पण आहे ते आम्ही अनुभवलेलं आहे त्या गोष्टी.
नाही पटत. हम्म.
हां, संदीप फोटोग्राफर संदीप, हां, हा माझे व्हिडिओ नेहमी बनवतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला कोकणातील भुताखेतांचा तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.